Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, आजचा आहे मराठीचा तास. आज आपण revision करणार आहोत, मराठीचे क्वेश्चन आन्सर आपण बघणार आहोत. परीक्षेसाठी आपल्याला सराव करायचा आहे. ही आहे माऊली मराठी अभ्यास पुस्तिका, इयत्ता तिसरी, सी बी एस ई बोर्डसाठी. तर धडा तेरावा, आमची मुंबई. मुंबई या शहराचे सौंदर्य या धड्यामध्ये स्पष्ट केलेले आहे आणि याच धड्यावरील सर्व प्रश्नांची, जे जे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये, जे काही तुमचं सिक्स्थ worksheet आहे, जी तुमची आता शेवटची परीक्षा होईल, एक्झाम होईल, त्याच्यामध्ये आमची मुंबई या धड्यावरील जे जे प्रश्न येऊ शकतात त्याचा सराव आपण करणार आहोत. तर अभ्यास पुस्तिकेमध्ये काही प्रश्न दिलेत, त्याचा आपण पहिल्यांदा सराव करूयात. प्रश्न आहे पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये आहे एक नंबरला, मुंबई नाव कोणत्या देवीच्या नावावरून पडले? मुंबई हे नाव मुंबादेवी नावावरून पडले. प्रश्न दुसरा, मुंबईत कोण कोणत्या भाषा बोलल्या जातात? तर तशा मुंबईमध्ये खूप साऱ्या भाषा बोलल्या जातात, पण आमची मुंबई या धड्यामध्ये ज्या काही भाषा बोलल्या जातात ते दिलेलं आहे, तेच आपल्याला लिहायचं आहे. तर मुंबईत मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती भाषा बोलल्या जातात. प्रश्न आहे तिसरा, मुंबईतील लोकप्रिय खेळ कोणता आहे? मुंबईत देखील खूप प्रकारचे खेळ खेळले जातात, पण गल्लीबोळात आपण बघू तर मुलं सुट्ट्या लागल्या की लागल्या, उन्हाळ्याची सुट्टी असू देत, दिवाळीची सुट्टी असू देत, रविवारची सुट्टी असू देत, क्रिकेट खेळताना दिसतात. म्हणजेच मुंबईतील लोकप्रिय खेळ क्रिकेट आहे. प्रश्न चौथा, माउंट मेरी चर्चचा इतिहास किती वर्ष जुना आहे? माउंट मेरी चर्चचा इतिहास तीनशे वर्ष जुना आहे. प्रश्न आहे पाचवा, मुंबईबद्दल थोडक्यात माहिती लिहा. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई हे नाव मुंबादेवीच्या नावावरून पडले आहे. मुंबईमध्ये अनेक कंपन्यांचे तसेच भारतीय चित्रपटसृष्टीचे मुंबई केंद्र आहे. मुंबईत मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती भाषा बोलल्या जातात. क्रिकेट मुंबईतील लोकप्रिय खेळ आहे. तसेच मुंबईमध्ये अनेक प्रेक्षणीय स्थळे देखील आहेत. अशा पद्धतीने पण जेवढी माहिती इथे लिहू मुंबईबद्दल तेवढी कमीच आहे, पण आपण ती थोडक्यात लिहायची आहे धड्याला अनुसरून, जी आमची मुंबई या धड्यामध्ये दिलेली आहे.
प्रश्न दुसरा, समानार्थी शब्द लिहा. त्याच्यामध्ये एक नंबर आहे देश. देशला समानार्थी शब्द लिहायचा आहे राष्ट्र. दोन नंबर आहे ढग. ढगचा समानार्थी शब्द मेघ. प्रश्न आहे तीन नंबर, खालील शब्दांचे इंग्रजीत अर्थ लिहा. एक नंबर आहे मंदिर. मंदिरला टेम्पल आपण बोलतो, त्याचं स्पेलिंग आपल्याला इंग्रजीत लिहायचं आहे T E M P L E. दोन नंबरला आहे व्यवसाय. व्यवसायाला बिझनेस बोलतात इंग्लिशमध्ये. स्पेलिंग आपल्याला लिहायचं आहे B U S I N E S E. Spelling लिहिणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाठ करा. प्रश्न आहे चौथा, वचन बदला. एक वचन असेल तर अनेक वचन, अनेक वचन असेल तर एक वचन लिहायचं आहे. एक नंबरला आहे कार्यालय. हे एक वचन आहे तर त्याचं अनेक वचन होईल कार्यालये. गल्ली हे एक वचन आहे, त्याचं वचन बदलून अनेक वचन करायचं आहे, ते होणार गल्ल्या. चला पुढच्या पानावरती आपण बघूयात. प्रश्न पाचवा दिलेला आहे लिंग बदला. त्याच्यामध्ये एक नंबरला आहे कुत्रा. लिंग बदलल्यानंतर कुत्री. माकड आहे, त्याचं लिंग बदलून माकडीन होणार. प्रश्न सहावा, खालील स्थळांची थोडक्यात माहिती लिहा. त्याच्यामध्ये एक नंबर दिला आहे सिद्धिविनायक मंदिर. तर धड्याला अनुसरून धड्यामध्ये जी काही माहिती दिली त्याला अनुसरून आपल्याला सिद्धिविनायक मंदिरबद्दल माहिती इथे लिहायची आहे. तर आपण लिहू शकतो, मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर हे सुमारे पावणे दोनशे वर्षापूर्वीचे असल्याचा उल्लेख धार्मिक ग्रंथात सापडतो. सिद्धिविनायक मंदिर कुठे आहे मुंबईत मुलांनो? व्हेरी गुड. कुठे आहे? दादर येथे. दोन नंबरला आहे महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिर हे मुंबईतील प्रसिद्ध मंदिर आहे आहे. इसवी सन अठराशे एकतीसला एका हिंदू व्यापाऱ्याने या मंदिराचे पुनर्निर्माण केलेले आहे. त्याच्या अगोदरच ते बांधलेले होते, पण त्याचे पुनर्निर्माण अठराशे एकतीसला एका हिंदू व्यापाऱ्याने केलेले आहे, जे की आता आपण महालक्ष्मी मंदिर बघतो. प्रश्न तिसरा, माउंट मेरी चर्च. बांद्रा पश्चिमेस असलेले माउंट मेरी चर्च म्हणजे मुंबईतील सर्वात प्रसिद्ध अशा प्रार्थना स्थळांपैकी एक आहे. या चर्चचा इतिहास तीनशे वर्ष जुना आहे. प्रश्न आहे सातवा, अशुद्ध शब्द शुद्ध करून लिहायचा आहे. प्रश्न आहे सातवा, अशुद्ध शब्द. अशुद्ध म्हणजे जो अर्थपूर्ण नाही असा शब्द आपल्याला अर्थपूर्ण करून लिहायचा आहे, ज्याच्यामध्ये मिनिंग असेल. एक नंबर दिलेला आहे, हा अशुद्ध शब्द आहे, त्याचा शुद्ध शब्द आपण प्रार्थना असा लिहायचा आहे. दोन नंबर आहे, त्याचा जो अशुद्ध शब्द आहे त्याचा शुद्ध शब्द आपण केल्यानंतर तर तो होणार उल्लेख. अशा पद्धतीने आपल्याला लिहायचा आहे. प्रश्न आठवा आहे, वाक्यात उपयोग करा. आता काही शब्द इथे दिलेले आहेत. एक नंबरला आहे मुंबई, तर त्या शब्दाचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. पण मुलांनो, वाक्य बनवताना अतिशय सोपं, सुटसुटीत, ज्याच्यामध्ये काना मात्रा वेलांटी लिहिताना तुमच्याकडून चूक होणार नाही, त्याच्यासाठी साधं सोपं सरळ छोटंसं वाक्य लिहायचं आहे. मुंबई, आम्ही मुंबईत राहतो. मुंबई खूप मोठे शहर आहे. मुंबईमध्ये सिद्धिविनायक मंदिर आहे. मुंबईमध्ये खूप प्रार्थना स्थळे आहेत. मुंबईमध्ये भेट देण्यासारखे खूप छान छान ठिकाणं आहेत. उन्हाळ्यामध्ये मुंबईमध्ये खूप खूप गरमी होते, हो की नाही? तुम्हाला हवं ते छोटंसं वाक्य तुम्ही इथे लिहू शकता. दोन नंबरला आहे संग्रहालय. तर आता हा जो शब्द आहे त्या शब्दाला तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा आहे. आमच्या शाळेने संग्रहालयाला भेट दिली. पुण्याला एक मोठे केळकर संग्रहालय आहे. किंवा जे तुम्हाला छोटं वाटेल, मला संग्रहालय पाहायला खूप आवडते. कशाही पद्धतीने तुम्ही फक्त छोटंसं आणि सोपं लिहायचं आहे, याच्यासाठी की तुमच्याकडून काना मात्रा वेलांटी हुकार चुकणार नाही. आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम द्यायचा आहे. तीन नंबरला आहे मंदिर. मंदिरात गेल्यानंतर मनाला शांती वाटते. मुंबईमध्ये सिद्धिविनायक हे गणपतीचे मोठे मंदिर आहे. मी आजी बाबाबरोबर मंदिरात जातो, जाते. अशा पद्धतीने तुम्हाला हवं ते तुम्ही मंदिरबद्दल छोटंसं वाक्य लिहू शकता. मुलांनो, अशा पद्धतीने धडा तेरावा आमची मुंबई या धड्यावरील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला सहज प्रश्नाचं उत्तर देता येऊ शकतं. त्याच्यासाठी तुम्ही फक्त लिहायचा, वाचायचा सराव करायचा आहे. जर तुम्ही वाचणार असाल तर तीन वेळा वाचायचं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तीन वेळा वाचायचं, किंवा मग तीन वेळा वाचायच्या ऐवजी तुम्ही जर एकदा लिहून काढलं तर it's very very best. तुम्हाला नक्की पैकीच्या पैकी गुण मिळवून देईल हा व्हिडिओ. Thank you.